नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दिवाळी स्पेशल kaliche ladu. तर अगदी मऊसूद आणि परफेक्ट लाडू कसे करायचे, त्यासाठी pak कसा करायचा, तर pak करायची अत्यंत सोपी पद्धत मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत जरूर बघा, आवडल्यास लाईकसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कळीचे म्हणजेच शेवचे लाडू करण्यासाठी इथं मी 1 किलो चणा डाळीचे म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. हे रेडीमेड बेसन पीठ आहे, तुम्ही हवं तर डाळ दळून आणू शकता. तर हे मी चांगलं चाळून घेतले आणि आता आपल्याला हे भिजवून घ्यायचे म्हणजेच मळून घ्यायचे. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकसारखं गाठी न होऊ देता हे आपल्याला मळून घ्यायचे. या पिठात आपल्याला आत्ता दुसरं काहीच घालायचं नाही, तर फक्त पाण्याचा वापर करून आपल्याला हे भिजवायचे. तर बघा याप्रमाणे हे पीठ मी चांगलं एकसारखं असं भिजवून घेतले. आता यामध्ये मी थोडासा फूड कलर टाकणार आहे, म्हणजे आपल्या लाडूला छान कलर येतो. फूड कलर इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं थोडंसं केसरसुद्धा यामध्ये टाकू शकता. तर बघा आता हे पुन्हा मी एकसारखं असं करून घेते. कलर टाकल्यामुळे पिठाचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर आता हे व्यवस्थित एकसारखं करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे एक तासभर असंच भिजत ठेवायचंय, म्हणजे हे अगदी व्यवस्थित मुरतं. कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त 2 तास तुम्ही हे भिजत ठेवू शकता. तर बघा यावर आता मी झाकण ठेवलंय आणि आता 1 तासानंतर आपण पाहूयात. बघा 1 तास झालेला आहे आणि आता आपण पाहूयात आपलं पीठ अगदी व्यवस्थित असं भिजलेलं आहे. यामध्ये अजिबात कुठे गाठीसुद्धा झालेल्या नाहीत आणि अगदी एकसारखं असं आपलं हे पीठ तयार झाले. बघा इथं मी पीठ जास्त घट्ट मळलेले नाही, त्यामुळे शेव करताना सोऱ्यातून शेव अगदी सहजच खाली येते, सोऱ्याला ती चिटकून राहत नाही आणि आपल्याला अगदी चांगली अशी शेव तयार करता येते. तर आता इथं मी शेव करण्यासाठी एक सोरा घेतलेला आहे आणि त्याला अगदी बारीक छिद्राची ताटली शेव करण्यासाठी मी घातलेली आहे. आता आपल्याला याची शेव तयार करायची, तर या सोऱ्यामध्ये आपण पीठ भरून घेऊयात. इथं मी चमच्याचा वापर करून पीठ भरणार आहे, तुम्ही हवं तर हाताने सुद्धा पीठ यामध्ये भरू शकता. तर बघा याप्रमाणे पीठ आपल्याला सोऱ्यामध्ये भरून घ्यायचे, अगदी व्यवस्थित एकसारखं असं दाबून घ्यायचं, म्हणजे एकसारखी आपली शेव तयार होते. तर बघा आता पीठ आपलं सोऱ्यामध्ये भरून झाले, याला झाकण लावूयात आणि आपण शेव तयार करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाले आणि आता त्यामध्ये तळण्यासाठी शेव सोडून घेऊयात. बघा याप्रमाणे आपल्याला शेव तेलामध्ये सोडून घ्यायची.
आपल्याला ही शेव अगदी कडक तळायची नाही, अगदी 2 ते 3 मिनिटातच 1 ते 2 वेळा फक्त पलटी करायची आणि लगेचच ती काढून घ्यायची, खूप जास्त कडक करायची नाही. बघा याप्रमाणे शेव लगेचच तळून झाली आहे, ती काढून घेऊयात. आणि आता अजून एक वेळा मी तुम्हाला करून दाखवते. शेव तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि 1 ते 2 वेळा पलटी करत आपल्याला ही शेव चांगली भाजून घ्यायची. शेव एकदा फुगून वरती आली की ती लगेचच भाजून होते, तिला आपल्याला खूप जास्त कडक करायचं नाही, म्हणजे पाकामध्ये ती लवकर मुरते आणि चुरताना सुद्धा आपल्या हाताला ती टोचत नाही, अगदी पटकन ती आपल्याला चुरता येते. तर बघा अशा पद्धतीने मी शेव तळून घेतली आहे, ती आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याप्रमाणे शेव आपल्याला एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थोडीशी गरम असतानाच ती अशा पद्धतीने चुरून घ्यायची, म्हणजे ती आपल्याला पटकन चुरता येते. तर सगळ्या पिठाची एकदम शेव न करता 1-2 वेढे काढायचे आणि ते चुरून घ्यायचे, किंवा मदतीला कोण असेल तर एकाने शेव काढायची आणि एकाने ती चुरायची, म्हणजे ती अगदी व्यवस्थित आणि एकसारखी चुरली जाते. शेव अशा पद्धतीने चुरली की यालाच कळी म्हणतात, म्हणजे म्हणूनच याला कळीचे लाडू किंवा शेवचे लाडू म्हणतात. तर बघा आपली ही कळी अशी चुरून तयार झाली. बघा उरलेल्या पिठाची सुद्धा मी शेव तळून घेतली आणि एकसारखी चुरून त्याची याप्रमाणे कळी तयार करून घेतली. तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखी अशी आपली ही शेव चुरून झालेली आहे. आता या चुरून घेतलेल्या शेवमध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. तर 1 चमचा वेलची पावडर इथं मी घेतली आणि आत्ताच या कळीमध्ये ती मी मिक्स करून ठेवणार आहे. तर बघा याप्रमाणे वेलची पावडर टाकल्यामुळे आपल्या लाडूला खूप छान असा स्वाद येतो. तर बघा 1 किलो बेसन पिठाची आपली मस्त अशी कळी इथं तयार झाली आहे. आता आपण पाक तयार करून घेऊयात. तर पाक तयार करण्यासाठी इथं मी 1 किलो बेसन पिठासाठी 1.25 किलो साखर घेतलेली आहे आणि आता याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. त्यासाठी गॅसवर मी एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि घेतलेली सगळी साखर या पातेल्यामध्ये ओतून घेते. इथं पातेलं मी मुद्दामच मोठं ठेवले कारण पाक तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कळी टाकायची असते आणि ती व्यवस्थित हलवता यावी म्हणून इथं मी मोठं पातेलं घेतले. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर ग्लासनं मोजून 2 ग्लास पाणी यामध्ये टाकले, म्हणजे सुमारे अर्धा लिटर पाण्याचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. आता गॅस चालू करून घेऊयात आणि मोठ्या गॅस फ्लेमवर ही साखर आपल्याला एकसारखी हलवत या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे.
आणि आता याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतर साधारणपणे 8 ते 10 मिनिटांनंतर यामध्ये पाक तयार होण्याची प्रक्रिया चालू होते. तर तुमची गॅसची फ्लेम कशी आहे यावर ते या वेळेचं प्रमाण अवलंबून आहे. तर बघा, साधारणपणे 10 मिनिटात पाक तयार व्हायला लागतो. तर पाक बघण्याच्या 2-3 पद्धती आहेत. एक चमच्यावर पाक घेऊन जर एकसारखी तार चालते का हे पाहायचं, तसंच प्लेटमध्ये पाणी घेऊन त्या पाकाची गोळी तयार होती का ते पाहायचं, किंवा मग 2 बोटाच्या मध्ये एकसारखी तार चालते का हे पाहायचे. पाक तयार करत असताना गॅसची फ्लेम एकसारखी मोठी ठेवायची. फक्त पाक तयार व्हायला लागला आणि आपण ते चेक करायला लागलं की नंतर गॅसची फ्लेम बारीक करायची, म्हणजे पाक जास्त कडक तयार होत नाही, आपल्याला तो व्यवस्थित चेक करता येतो. तर बघा, चमच्यावर मी घेऊन पाहिले, अजून तार आलेली नाही. आणि याप्रमाणे बोटांमध्ये सुद्धा आपण पाहूयात. बघा, अजून तार तुटतीये. ज्यावेळेस आपण बोटांवर थोडासा पाक घेऊन पाहतो त्यावेळेस 2-3 वेळा टॅप करायचं आणि प्रत्येक वेळेस हात कापडाला पुसून घ्यायचा, म्हणजे तार व्यवस्थित आले का हे समजतं. तर बघा, प्लेटमध्ये सुद्धा मी थोडासा पाक टाकलाय, तर याची अजून गोळी तयार झालेली नाही, म्हणजे आपला पाक तयार झाला नाही. चमच्यावर थोडासा पाक घेऊन तो असा एकसारखा वरती पकडला आणि एकसारखी तार चालायला लागली की आपला पाक तयार होतो. पण कधी कधी यामध्ये फसण्याची शक्यता असते, कारण कधी कधी लगेच एकदा तो दिसतो किंवा कधी तो दिसत नाही. तर याप्रमाणे थोडासा पाकाचा टिपका हातावर घ्यायचा आणि टॅप करून पाहायचं. बोटांमध्ये अगदी व्यवस्थित तार चालायला लागली की समजायचं की आपला पाक झाला. सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे बोटांवर थोडासा पाक घ्यायचा आणि तो 2-3 वेळा बोटांची उघडझाप करून पाहायचे. जर तार चालली तरच आपला पाक तयार झाला, जर त्यामध्ये तार येत नसेल तर पाक तयार झालेला नाही. खूप जास्त घाई करायची नाही, पाक आपल्याला अगदी व्यवस्थित तयार करून घ्यायचा. बघा, अजूनही बोटांमध्ये व्यवस्थित तार येत नाही, म्हणजे अजूनही आपला पाक तयार झालेला नाही. तर अजून थोडा वेळ गॅस चालू ठेवायचा आणि थोड्या वेळाने पुन्हा चेक करायचे. बघा, आता पाक साधारणपणे घट्ट असा झालेला आहे. आता यातील शेवटचा टिपका बोटांवर घेऊयात आणि पुन्हा चेक करूयात. आता गॅसची फ्लेम मी बारीक करून घेतले आणि हातसुद्धा कापडाने कोरडा करून घेतलाय. आणि आता पाहूयात. बघा, आता बोटांमध्ये अगदी व्यवस्थित अशी तार चालतीये, म्हणजे आपला पाक अगदी व्यवस्थित असा तयार झालाय. आता लगेचच गॅस बंद करूयात आणि पातेलं खाली उतरून घेऊयात आणि चुरून घेतलेली सगळी शेव आपल्याला आता या पाकामध्ये घालून घ्यायची आहे. गरम गरम पाकातच आपल्याला लगेचच चुरलेली शेव घालायची आणि अगदी एकसारखं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
संपूर्ण शेव या पाकामध्ये आपल्याला बुडवून घ्यायची आहे. बघा, 1 किलो बेसन पिठासाठी आपण 1.25 किलो साखरेचा पाक तयार केलेला आहे. आणि आता ही सगळी कळी यामध्ये घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकताय कळी अगदी व्यवस्थित पाकात भिजलेली आहे. यामध्ये आपण अगोदरच वेलची पावडर घालून घेतलेली आहे. जर तुम्ही घातली नसेल तर आत्ता कळी यामध्ये मिक्स करताना तुम्ही घालू शकता. 1 चमचा वेलची पावडर आणि अगदी थोडंसं चिमूटभर मीठ यामध्ये टाकायचे आणि एकसारखं हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कळी एकसारखी करून आता यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि 10 ते 15 मिनिटे ही कळी या पाकामध्ये मुरू द्यायची आहे. पाक जर व्यवस्थित तयार झालेला असेल तर 15 ते 20 मिनिटात कळी त्यामध्ये छान मुरते. तर बघा, 15-20 मिनिटानंतर मी पाहत आहे आपली कळी या पाकामध्ये अगदी छान अशी भिजलेली आहे आणि मुरलेली देखील आहे. मध्यंतरी 10 मिनिटानंतर हे पूर्ण मिश्रण मी एकसारखं हलवून पुन्हा ठेवलं होतं, म्हणजे सगळा पाक आपला एकसारखा सगळ्या शेवमध्ये मुरतो. तर बघा, यातील थोडंसं मिश्रण आता मी परातीमध्ये काढून घेते. आता याचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर सगळं मिश्रण एकदम न घेता यातील थोडासा भाग ताटामध्ये काढून घ्यायचा आणि उरलेल्या यावर झाकण ठेवायचं आणि तसंच बाजूला ठेवून द्यायचं आणि थोडे थोडे करून आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे. म्हणजे मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत आपल्याला याचे चांगले लाडू बांधता येतात. तर बघा, आता इथं मी लाडू घालण्यासाठी थोडेसे मनुके घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता किंवा मगजबीसुद्धा वापरू शकता. तर मी इथं फक्त मनुक्यांचा वापर केलेला आहे. तर थोडंसं मिश्रण हातावर घेतले आणि त्यामध्ये 2 मनुके टाकलेत आणि बघा आता हळूवारपणे बांधून आपल्याला याचा छान असा लाडू तयार करून घ्यायचा आहे. आपला पाक अगदी व्यवस्थित तयार झाल्यामुळे आपला लाडूसुद्धा अगदी व्यवस्थित असा तयार होतो. पाक जर कमी झाला असेल तर लाडूची शेव मुरण्यासाठी थोडा जास्त वेळ लागू शकतो, एक 20-25 मिनिटे लागू शकतात. आणि पाक जर म्हणजे घट्ट झाला, म्हणजे कडक गोळी त्याची तयार झाली, म्हणजे जास्त पुढे गेला, माझ्या भाषेत पाक जर पुढे गेला तर अगदी 10 मिनिटातच लाडू आपल्याला बांधता येतात. त्यासाठी आपण झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून ते चेक करायचं आणि लाडू बांधता येत आहेत का हे पाहायचं आहे. आणि ज्या वेळेस लाडू बांधता येईल, एक थोडंसं मिश्रण घेतल्यानंतर आपल्याला लगेचच समजतं, याप्रमाणे बांधता येत असेल तर लगेचच लाडू बांधायला सुरुवात करायची आणि पटापट सगळे लाडू बांधून घ्यायचे. तर बघा, याप्रमाणे आता मी सगळे लाडू इथं बांधून घेतलेले आहेत. लाडू करण्यासाठी इथं आपण 1 किलो बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये 1.25 किलो साखरेचा पाक करून घातला आणि याचे जवळजवळ 85 ते 90 लाडू इथं माझे तयार झालेत. तर 1 किलोच्या बेसन पिठात सहजच 80 ते 90 लाडू तयार होतात. तुम्हाला आता मी एक लाडू फोडून दाखवते. बघा, अगदी मऊसूद आणि सुरेख असा कळीचा म्हणजे शेवचा लाडू इथं तयार झालाय.
आणि हा लाडू चवीला तर अगदी अप्रतिम लागतो. या पद्धतीने तुम्ही या दिवाळीत नक्कीच लाडू करून बघा आणि तुमचे लाडू कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.